इंग्लिशमध्ये एक फ्रेज आहे, "Your best teacher is your last mistake." मित्रांनो, आपण 2023मध्ये कृषी सेवकचा अभ्यास केला होता, पण फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव नव्हतं. म्हणजे आपण कुठं चुकलो, आपण 2023मध्ये कुठं चुकलो, तेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. कारण की 2025मध्ये जी काही कृषी सेवकची ॲडव्हर्टाइजमेंट आहे, यामध्ये आपलं फायनल लिस्टमध्ये नाव असणं गरजेचं आहे. नमस्कार, मी Nilesh Sadar, तुमच्या सर्वांचं कृषी सेवक या सिरीजमधील आज भाग 1 हा आपण घेऊन आलेलो आहोत. सर्वात प्रथम की तुम्ही हे जे काही आपले भाग आहेत सगळे, तर या पहिल्या भागामध्ये मी तुमचं जे स्वागत करत आहोत, तर सगळ्यात प्रथम मला तुम्हाला इथं सांगायचं आहे की जर तुम्ही नवीन असाल यूट्यूबला किंवा फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला सर्व सिरीज बघायची आहे. त्यावेळेस समजेल की आपण कुठं चुकलो, आपल्या काय काय चुका झाल्या आणि त्या चुका मला 2025मध्ये करायच्या नाहीत. तर मला भरपूर मुलांनी ते मॅसेज टाकलेले आहेत की नेमकं आपण कुठं चुकलेलो आहे आणि ते कोणकोणते पॉईंट आहेत. जवळपास 6 ते 8 पॉईंट येतात, 6 ते 8 पॉईंट येतात, ज्याच्यावर मी आज तुम्हाला बोलणार आहोत. ओके, सगळ्यात प्रथम की आपले क्षितिजा निताळे आणि विशाल जाधव या दोन कृषी पदवीधरांचं मी Sadar e-Agri प्लॅटफॉर्मतर्फे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करत आहोत. तुम्ही म्हणसाल का, तर या दोन विद्यार्थ्यांचं, जे आपले दोन कृषी पदवीधर आहेत, यांचं नागपूर महानगरपालिकेमध्ये वृक्ष अधिकारी या पदावर सिलेक्शन झालेलं आहे आणि हे दोन्ही विद्यार्थी आपल्या ट्री ऑफिसर या बॅचचे विद्यार्थी आहेत, ज्याच्यात क्षितिजा निताळे ही तर SC कॅटेगरीमध्ये पहिली रँक आणि विशाल जाधव याची SBC कॅटेगरीमध्ये पहिली रँक घेतली. आज यांची सॅलरी जवळपास बेसिक 35,000 पासून तर त्यांची सॅलरी 1,20,000 रुपयापर्यंत जाईल. म्हणजे क्लास 2चं क्लास 3मध्ये आहे, पण क्लास 2ची याला सॅलरी आहे. ते दोन्हीही आपल्या बॅचचे स्टुडंट आहेत आणि या सर्वांचं अभिनंदन. प्लस सोबत एक शिंदे आणि आपला गोपाल हे सुद्धा वेटिंगला आहेत, सेकंड वेटिंगलाच आहेत, ते सुद्धा आपल्या टेस्ट सिरीज बॅचचे स्टुडंट आहेत. तर यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. कदाचित क्षितिजानं किंवा विशालनं विचार केला असता की एक एकच जागा आहे, फॉर्म भरायला नको, तर आज त्यांच्याकडे हे पद नसते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आपले प्रयत्न करणं आणि आपल्या एक्झाम देणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे हे समजा. ओके, तर बघा मित्रांनो, 2023ची कृषी सेवकची परीक्षा, Syllabus आला, सगळ्यांनी Syllabus पाहिला. Syllabus डिप्लोमा बेसिसवरचा होता आणि मुलांनी सुरुवात केली Syllabus बघून. मग याच्यात काय काय चुका झालेल्या आहेत, तर त्या सगळ्या चुका आज मी तुम्हाला इथं सांगणार आहे.
विशेषतः डिप्लोमाचे मुलं असतील यांच्या बाबतीत सुद्धा मी इथं बोलणार आहे. प्रथम चूक की जी परीक्षा ही कृषी सेवकची जी एजन्सी घेणार होती त्या एजन्सीला समजून घेणं गरजेचं होतं, त्याला आपण समजलोच नव्हतो, ती म्हणजे IBPS. तुम्हाला माहिती आहे का या कृषी सेवक परीक्षेमध्ये काय झालं? मॅक्झिमम सिलेक्शन कोणाचे झाले तर हे सिलेक्शन झाले जे AFOची प्रिपरेशन्स करत होते त्यांचे मॅक्झिमम सिलेक्शन झाले. का? कारण त्यांनी AFOच्या मार्फत IBPSचा पॅटर्न पूर्णपणे ओळखलेला होता. त्यांना कृषी सेवक फक्त त्यांनी फॉर्म भरले होते, तयारी केलेली नव्हती, तरी त्यांनी परीक्षा दिली, तरी त्यांचे सिलेक्शन झाले. पण आपण स्पेशल कृषी सेवकची तयारी करत होतो तरीसुद्धा आपलं सिलेक्शन झालं नाही. का? तर इथं आपण कमी पडलेलो हो की आपण त्या एजन्सीला किंवा त्या एजन्सीच्या पॅटर्नला समजून घेतलं नाही. बघा, मी हे सगळे जे सांगणार आहे, नक्की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि नक्की तुमच्या कमेंटसुद्धा मला टाका की ह्या चुका तुमच्या झाल्या का नाही. अलग लक्षात, 5 प्रश्नाचा ऑब्जेक्टिव्हचा त्याचा पॅटर्न होता जो की आपल्या टेस्ट सिरीजमध्ये मी दिलेला होता. आता 2025 बद्दल सध्या या व्हिडिओ मी बोलणार नाही, परीक्षा कोण घेणार आहे, कारण 5 ते 6 व्हिडिओची सिरीज येणार आहे. या प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा असणार, कारण याच्यासाठी की तुम्हाला कृषी विद्यापीठ असो, कृषी सेवक असो, या सगळ्यांना हे व्हिडिओ कामात येणार आहेत. दुसरी चुकी की कृषीचं स्टडी मटेरियल. बऱ्याच जणा मुलांनी काय केलं की मार्केटमध्ये जे काही पुस्तक येतं, म्हणजे नवीन, आज नवीन एखादं बुक आलं लगेच ते पुस्तक घ्यायचं आणि स्टडी चालू करायची. कृषीचा जो Syllabus दिलेला आहे तो Syllabus जे दिलेला आहे, पेपर सेटर कोण आहेत? पेपर सेटर हे IBPS वाले होते. मग यांनी हा Syllabus जो घेतलेला आहे तर यांनी हा डिप्लोमा बेसिसवर, आपण डिप्लोमा बेसिसवर Syllabus दिला पण त्यांनी डिप्लोमा बेसिसवरचे तसे प्रश्न नव्हते डिग्री लेवलचे, कारण तो डिग्रीला Syllabus आहे, त्यामुळे त्यांचा प्रश्न विचारण्याचा जो पॅटर्न होता तो डिग्री लेवलचेही प्रश्न आले होते, डिप्लोमा लेवलचेही प्रश्न होते, पण त्यांचा पॅटर्न जो होता तो होता 50 30 20 आणि तुम्हाला 50मध्ये जे प्रश्न होते ते आलेले डिप्लोमावाल्या स्टुडंटला, पण 30 आणि 20मध्ये ते आलेले नाही आणि तिथं कृषीचा मार्क कमी आले. हा दुसरी चुकी झाली. म्हणजे तुम्ही लिमिटेड, तुम्हाला जेवढं दिलं आहे किंवा एखादं पुस्तक घेतलं, सर मी एवढं केलं तर माझं होईल ना, अरे त्यांनी थोडं ते तिथं घेतलेलं आहे. तुमचं जे तुम्ही रेफरन्स बुक वाचता किंवा मार्केटमधले पुस्तक आणून वाचता ते थोडं तिथं ते रेफरन्स बुक म्हणून वाचत आहे. त्यांच्याकडे अफाट रेफरन्स बुक येतो आणि ते रेफरन्स बुकच आहेत, अलग लक्षात, ते रेफरन्स बुकच आहेत त्यांनी टाकलेले. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट की तुम्ही जनरल ॲग्रिकल्चर प्लस कृषीचे करंटचा टॉपिक निग्लेक्ट केलेला होता आणि त्याच्यावरच प्रश्न होते, म्हणजे 4-4 5-5 प्रश्न कृषीचे, कारण एक प्रश्न 2 मार्क तुम्हाला देणारा होता कृषीचा आपल्या. जसं की काही शिफ्टचे प्रश्न मी शिफ्ट बी घेऊन येणार, सगळ्या शिफ्टचे प्रश्न मी तुम्हाला घेऊन येणार आहे, सगळे सिरीज राहणार आहे. याच्यामध्ये काही शिफ्टमध्ये एका विचारलं होतं की हायेस्ट फ्रूट प्रोडक्शन कोणत्या राज्यामध्ये होते, त्याच्यानंतर हायेस्ट फर्टिलायझर कन्झम्पशन कोणत्या राज्यामध्ये होते, हे चालू घडामोडी कृषीचे करंटचे प्रश्न होते, ते प्रश्नही टाकलेले होते. अलग लक्षात. आणि जनरल स्टडी जी होती, जसं सेन्ससवर प्रश्न विचारले ॲग्रिकल्चरशी संबंधित, जसं वेगवेगळ्या क्रांत्यावर प्रश्न विचारला ॲग्रिकल्चर संबंधित, अलग लक्षात. तर या जनरल ॲग्रिकल्चरला सुद्धा फोकस करावा लागेल 2025साठी. जर तुम्ही ह्याच पुन्हा अशाच मागच्याच पद्धतीने जर अभ्यास केला तर पुढच्या कितीही जागा आल्या, 2000 असू द्या, 1500 असू द्या, 2500 असू द्या, आपण बसणार नाही, कारण भरपूर कॉम्पिटिशन्स आहे.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे, सॉरी, तिसरा तर आपण बघा, चौथा याच्यातली तुमची चूक जी आहे, जी आपण चूक केली आहे सगळ्याच मुलांनी, GS math reasoning आणि इंग्लिशकडे दुर्लक्ष करणे किंवा दुर्लक्ष झालं किंवा त्यांचा पॅटर्नच समजला नाही सर आम्हाला. GSमध्ये 15पैकी जवळपास, सॉरी, 20 विचारले असतील तर तुम्हाला त्याच्यामध्ये तिथं आपल्याला 10 10 9 9 8 8 मार्क आलेले आहेत. त्याच्यानंतर math and reasoning, math and रिझनिंगमध्ये actually खरा फायदा कोणाला झाला आहे? जे IBPSची प्रिपरेशन करत होते त्या मुलांना इंग्लिश मॅथ रिझनिंगमध्ये फायदा झाला. मराठी तर सोपंच होतं, कोणी सोडवणार होतं, कोणी तिथं आउट ऑफ मार्क घेणार होतं. हां, त्यांना GSमध्ये कमी आले, पण त्यांना GSमध्ये ॲव्हरेज, कारण GSमध्ये तर सगळ्यांनाच ॲव्हरेज होते. त्यांचं इंग्लिश मॅथ रिझनिंग तिथं आउट ऑफ मार्क घेतले आणि कृषीचं बिन त्यांचं एवढं स्ट्रॉंग होतं की तिथेही त्यांना मार्क भेटले, त्याच्यामुळे त्यांचं सिलेक्शन झालं. ॲक्च्युअली त्यांचं टार्गेट AF होतं, पण तरी त्यांचं कृषीचं सिलेक्शन झालं. तर मग आपल्याला काय करावं लागेल? GS math reasoning English याला दुर्लक्ष करायचं नाही. पुन्हा जर कोणताच सब्जेक्ट दुर्लक्ष करायचा नाही, एवढंच लक्षात घ्यायचं. ही झाली तुमची चौथी चूक. पाचवी चूक आहे तुमची सराव न करणे. म्हणजे एखादं काहीतरी वाचत आहात तेवढंच वाचत बसणे. अरे टेलिग्रामला, आपलं टेलिग्राम हे, या टेलिग्रामलाही मी इंग्लिशमध्ये किंवा मराठीमध्ये जे टाकत होतो, कमीत कमी ते तरी लिहून घेतलं असतं ना, तर तुम्हाला भरपूर हे भेटलेलं असतं. कारण तुम्ही जे वाचत आहे त्याच्या बाहेरचं कुठंतरी आपल्याला या टेलिग्राममध्ये याच्यात दिलेलं, टेलिग्राम असतातच तशासाठी. तुम्ही जर ते नोट करून घेतला असता ना तरी भरपूर गोष्टी तुम्हाला भेटल्या. आता सुद्धा जे आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे, ज्याची मी लिंक डिस्क्रिप्शन्समध्ये दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक दिली, ते जॉईन करून घ्या आणि त्याच्यातल्या आत्या गोष्टी कृषीशी संबंधित, करंट्स, ॲग्री करंटशी संबंधित मी जे टाकत आहोत ते नोट करा, कारण एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. सराव करायला पाहिजे होता, सराव. कारण काही ठिकाणी आपण क्लासेस लावलेले होते, पण त्यांनी जे याच्यानुसार घेतलेलं होतं, कशानुसार, आपल्या सिलेबसनुसार डिप्लोमाच्या त्या याच्यावर आलं, पण त्याच्यावर प्रश्नच विचारले नव्हते. आणि मी जे आपल्या सरावच्या टेस्ट सिरीज होत्या, 15-15 प्रश्न एका याच्या आपल्या बॅचला आलेले आहेत, मुलांचे मॅसेज आहेत, तसे सिलेक्शन झालेले आहेत मुलांचे. जसं आता या क्षितिजाचं आणि विशालचं झालं, जसे मॅसेज टाकले तसे मुलांनी मॅसेज टाकलेले आहेत सर, फायदा झालेला आहे त्यांना. एक तर रिझनिंगचा ॲज it is, रिझनिंगचा as it is रिझनिंगचा 5 मार्काचा ते सर्कलवाला ॲज it is आलेला होता आपल्या टेस्टमधला. मी त्यावेळेस टाकलेलं सुद्धा, बघा म्हटलं की किती लक आहे. लक नाही आहे तर आम्ही जे पेपर काढले होते ते मागचे TCSनं कोणकोणते एक्झाम्स घेतले होते त्या बेसिसून काढलेले होते. आलं का मित्रांनो? त्या पॅटर्न, त्याचे जे क्वेश्चन्स होते मागचे ते घेतलेले होते, त्याच्यामुळे ते प्रश्न आलेले आहेत. हे पॅटर्न समजून घेणं गरजेचं असतो. त्याच्यानंतर योग्य बुक न वापरणे किंवा योग्य रेफरन्स न वापरणे. मार्केटमध्ये आहे काहीतरी घ्यायचं, वाचायचं. आणि डिप्लोमावाल्या स्टुडंटला तर माझी रिक्वेस्ट आहे की त्यांनी थोडं इंग्लिशसाठी सुद्धा, म्हणजे जे काय म्हणतो इंग्लिशमध्ये बुक्स येतात रेफरन्स, त्याला थोडं समजून घ्या ना. मराठीत तुम्ही समजून घ्या, तर वर्ड समजून घ्या आणि प्रिपरेशन्स करा. तिथं तुम्हाला बायफर्गेशन्स राहणार नाहीत. कृषी विद्यापीठाचं तुम्ही TCSचं बघा ना, आता कशी TCS जे उद्यान पर्यवेक्षक, उद्यान सहाय्यक याच्या परीक्षा घेताय, TCSच्या ॲग्रिकल्चरचे प्रश्न बघा ना, ते प्रश्न सगळे आपल्या Sadar e-Agri Platform ॲपवर टाकलेले आहेत. ते पॅटर्न बघून घ्या, पॅटर्न समजून घ्या. आलं लक्षात? नंतर बऱ्याच ठिकाणी काय झालं, नुसत्या बॉटनिकल नेम, जाती, फॅमिली याच्यावरच तुम्हाला एंगेज केलंय, बस एवढ्या याच्यावरच. आणि मग आपल्यालाच आपलं प्राऊड फील लागलं, यार एवढ्यापैकी आपल्याला एवढे मार्क यायला लागले, म्हणजे असा तुमचा सराव करून घेतला. आणि नंतर ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला गेला तर तिथं काहीतरी भलतंच वेगळं, what is delta, delta काय, आता इरिगेशन संबंधित टर्मिनॉलॉजी. कधी तुम्ही डिप्लोमावाले स्टुडंटना किंवा आपले स्टुडंट ॲग्रिकल्चरवाल्या नाही, त्याचा डिप्सचा चांगला स्टडी असेल त्यांना वाचलेला आहे. तर हे एक तुमचं आहे. त्याच्यानंतर कृषीचे करंट जे मी बोललोय त्याच्यावर तुम्हाला फोकस करावं लागेल. आणि बऱ्याचशा मुलाचं इंग्लिशमधून ते प्रश्न मराठीत कन्व्हर्जन झालं, त्याच्यामुळे काही मुलांना वर्ड समजले नाही येतं. त्याच्यासाठी माझी अजूनही तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही ते इंग्लिशमधले काही काही वर्ड्स आहेत ते तसे समजून घ्या. आता तुम्हाला मी डिप्लोम्याचेही पुस्तकं बघितले आहेत, माझ्याकडे डिप्लोम्याचेही पुस्तकं आहेत, पण त्याच्यात डिफिशियन्सी असतील, कुठं काही जनरल ॲग्रिकल्चरच्या असेल, याचा काही संबंध नाही. आलं लक्षात? ते तुम्हाला दिलेलंच नाही आहे आणि ते विचारणार आहेत. तर ह्या ज्या तुमच्या चुका होत्या, ज्या मी बोललेलो आहे तुम्हाला आता की तुम्ही या 8 ते 7-8 चुका केलेल्या आहेत, ह्या चुका पुन्हा करायच्या नाहीत. जर पुन्हा ह्या चुका केल्या तर तुम्ही पुन्हाही केवढी मोठी आड आली तरी आपण त्यालाही पात्र फायनल लिस्टमध्ये राहणार नाही. त्याच्यामुळं आजचा हा मी व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवलेला आहे सगळ्यांसाठी आपल्या, की चुका कोणत्या झालेल्या होत्या ज्या मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिले जे IBPS पॅटर्नला समजून घ्या, जनरल ॲग्रिकल्चरचे प्रश्न करा, कृषीचं स्टडी आणि कृषी भरपूर हे विषय खूप मोठा आहे, एखादा बुक वाचलं म्हणजे संपला असं नाही आहे, आलं लक्षात. त्याच्यानंतर जनरल जे काय आपले बुक्स असतात ते बुक्स वाचा, GS, तुमचं मॅथ रिजनिंग, तुमचं इंग्लिश हे करा. कारण मी टेलिग्रामलाही टाकत असतो, ते नोट करा ना, त्याच्यातलाच आला एखादा दोन प्रश्न तर तुम्ही कोणापेक्षा तरी समोर आहात, आलं लक्षात. हे कॉम्पिटिशन्स आहे, एका एका प्रश्नाचे कॉम्पिटिशन्स आहे. सराव करा, योग्य मार्गदर्शन घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य मार्गदर्शन नसेल ना तर काही नाही. तर हे ज्या चुका आहेत ह्या चुका पुन्हा करू नका. 2025ची कृषी विद्यापीठ असो का कृषी सेवक असो का, आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की मेगा भरती येणार आहे, तर या मेगा भरतीमध्ये आपल्या कृषीशी संबंधित पुन्हा काही बाकीच्या परीक्षा असो, या परीक्षा कोणत्याही ॲग्रिकल्चर संबंधित असो, आपण तिथं ह्या चुका करायच्या नाहीत आणि योग्य मार्गदर्शन असलं तुम्हाला तर नक्की तुम्हाला सुद्धा, जसं आपल्या क्षितिजा झालं, विशाल झालं, शिंदे झाला, आपला गोपाल झालं, हे मुलांनी सुद्धा इथं 4 जागा होत्या फक्त, त्यांचे रँक आली, कदाचित त्यांनी विचार बी नसेल केला, मी बघितलं नाही, त्यांनी मला स्वतःहून मेसेज टाकलेले असतात की आमचं सिलेक्शन झालं आणि आपल्या टेस्ट सिरीजचा त्यांना तसा फायदासुद्धा झाला, कारण क्वेश्चन्स होते. आणि हे जे मी बनवत आहे ना, हे मी असंच आलो आहे डायरेक्ट तुम्हाला काहीतरी येऊन यूट्यूब चॅनल नाही आहे, मी या सगळ्या प्रक्रियामधून गेलेलो आहो, सगळ्या ह्या ज्या काही ॲग्रीच्या मेन्स असतील या दिलेल्या आहेत, आलं लक्षात, त्या अनुभवातून या गोष्टी तुम्हाला सांगतो. आज आपण इथंच थांबू भाग 1मध्ये, की ह्या चुका ज्या झाल्या त्या चुकावर तुम्हाला काम करायचं आहे. कारण पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, your best teacher is your last mistake. Video आवडला नक्की लाईक करा, चांगल्या कमेंट्स करा आणि शेअर करा आणि टेलिग्राम चॅनल याला जॉईन करा. आज आपण इथंच थांबू, तोपर्यंत नमस्कार.